नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा शहरात सध्या राजकीय हालचालींना वेग आलाय. नगर परिषद निवडणूक जवळ येताच प्रचाराचे वातावरण चांगलेच तापू लागले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी आज सटाणा शहरात येऊन भेट देत भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांच्यासोबत बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, भाजपाचे जिल्हा अध्यक्ष निलेश कचवे, मालेगाव जिल्हा निवडणूक प्रभारी दादा जाधव, सटाण्याचे माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, भाजपाचे तालुका अध्यक्ष प्रवीण पवार, शरद भांबरे, सटाणा शहराध्यक्ष काका सोनोने तसेच नगर परिषद निवडणुकीतील भाजपाचे उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत शहरातील राजकीय परिस्थितीचा सखोल आढावा घेण्यात आला आणि निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांना महत्त्वाचे मार्गदर्शनही करण्यात आले. वरिष्ठ नेत्यांच्या या सक्रियतेमुळे सटाण्यातील निवडणूक लढत आता अधिकच रंगतदार होणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.
तसं तुम्ही असं असं घ्या.
बोलू. सटाणा नगर परिषद निवडणूक दोन तारखेला होते, त्यासाठी सर्वांनी भारतीय जनता पक्षाला मतदान करावं हे आवाहन करण्याला मी या ठिकाणी आलेलो आहे. खरं म्हणजे इथले आमदार जे आहेत ते विक्रमी मतांनी म्हणजे सगळ्या सतरा उमेदवारांची डिपॉझिट जमा करून गेल्या वर्षी एका वर्षापूर्वी या ठिकाणी विधानसभेत विजयी झालेले आहेत. त्यामुळे हा जो मतदारसंघ आहे, हा जो तालुका आहे, हा विधानसभा मतदारक्षेत्र हा सर्व भाजपचा बालेकिल्ला आहे. महाराष्ट्रामध्ये सगळे रेकॉर्ड मतदार त्यांनी तोडलेले आहेत. आणि म्हणून या वेळेला मी आवाहन केलं आहे सर्वांना की विधानसभेत ज्याप्रमाणे आपण रेकॉर्ड तोडलेलं आहे, रेकॉर्ड बनवलेलं आहे एक, तसंच रेकॉर्ड आता या नगर परिषद निवडणुकीमध्ये सुद्धा करावं. सर्व चोवीसचे चोवीस उमेदवार आमचे नगरचे सुद्धा आमच्या योगिताताई मोरे यांना सुद्धा बहुमताने निवडून द्यावं आणि पुन्हा आपली सेवा करण्याची संधी द्यावी. जे जे आपले काही कामं असतील, शहरातले असतील, काय कुठले कामं असतील, निश्चित ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. दिल्लीपासून गल्लीपर्यंत म्हणजे मोदीजी आहेत, देवेंद्रजी आहेत, सगळे मंत्री आहेत, आम्ही आहोत, सरकार आपलंच आहे. त्यामुळे कोणाचे भूलथापांना बळी पडू नका. मी पक्षाचा पाईक आहे. कोणी इथे सांगतंय किंवा गिरीभाऊने आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे, ते आम्हाला सहकार्य करतात, अगदी सपशेल खोटं आहे. म्हणजे मी पक्ष असला तर पक्षाच्या पुढे माझ्या पुढे कोणीही चालत नाही. जुने संबंध असतील, कार्यकर्ते असतील, पण पक्ष म्हणजे पक्ष. आणि म्हणून सगळ्यांनी कमळाच्या फुलाचं बटन दाबून आमच्या सर्व या कार्यकर्त्यांना, नगरसेवकांना, नगराध्यक्षांना निवडून द्यावं एवढीच आपल्याला विनंती.
काय नाही, सगळी परिस्थिती चांगली आहे. राज्यभर आता प्रचाराचा धुरळा उठतोय, आपण बघतात. मुख्यमंत्री आहेत आमचे, आमचे सगळे नेते आहेत, सगळे रात्रंदिवस प्रचार करतात. तसं म्हणजे महायुती म्हणून आमचे सगळे नेते फिरतायत, शिंदे साहेब फिरतायत, अजितदादा फिरतायत, पण समोर मात्र कोणी फिरायला तयार नाही. महाविकास आघाडीच्या बाजूने सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी रस्त्यावर म्हणजे अगदी रस्त्यावर मोकळं सोडून दिलेलं आहे. कोणी त्यांचा प्रचार करत नाही, कोणी त्यांच्यासाठी आवाहन करत नाही. फक्त सकाळ झाली की आमच्यावर टीका टिप्पणी करायची एवढंच त्यांचं काम राहिलेलं आहे. पण प्रत्यक्ष फील्डमध्ये कोणी नेता आपण बघा, मला सांगा तुम्ही, कोण शरद पवार साहेब गेलेत, उद्धवजी गेलेत, पण काँग्रेसचे नेते तरी प्रचार करतायत. फक्त सकाळ झालं की काहीतरी लाईन सोडून बोलायचं, वाटेल तशी खालच्या भाषेत टीका टिप्पणी करायची, याशिवाय यांना काही काम राहिलेलं नाही. आणि त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला उच्चांक होईल या सगळ्या निवडणुकांमध्ये सुद्धा. पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका आहेत, महापालिका निवडणुका आहेत, त्या ठिकाणी सुद्धा विक्रमी मतांनी महायुती विजयी होईल.
सर सर मी काय म्हणतो सर,
मी ते सांगितलं, अवघड प्रश्न तुम्हाला विचारू नका, मला जायचं जास्त आहे.
सर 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 सत्तेत एकत्र आहात, पण मग स्थानिक स्वराज्य संस्थेत का नाही?
चालेल, आमचे पक्ष वेगवेगळे आहेत, असं आहे. आम्ही आमदारकीसाठी वेगळे म्हणजे वेगळे लढलो, एकत्र लढलो, लोकसभेला एकत्र लढलो, पण आता छोट्या निवडणुका आहेत. खाली कार्यकर्त्यांचा संच आमच्याकडे मोठा आहे, त्यांच्याकडे येत, त्यांच्या म्हणतात आम्हाला लढायचंय, आमच्या कार्यकर्त्यांना आम्हाला लढायचंय. त्यामुळे मग आम्ही त्या ठिकाणी काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये आम्ही वेगळे आहोत, पण अनेक ठिकाणी बहुतांश ठिकाणी आम्ही एकत्रित लढतो आहोत. म्हणजे असं नाहीये कुठे की आम्ही
Sir sir sir.